नमस्कार मंडळी, पंढरपूरवरून आता आम्ही नाही का रेल्वेत बसला आहो. आता कोल्हापूरला चाललो आहो. आता कोल्हापूरला निघालो आता. उतरलो. कोल्हापूरच्या मंदिराजवळ आलो आता इथं. आता थोडंसं फ्रेश व्हायसाठी आता बाथरूम, संडास वगैरे आता पाहून राहिलो आम्ही इकडे तिकडे. तिकडे सुविधा आहे म्हणून सांगून राहिले मंदिराच्या परिसरात तिकडे. तिथं लाकर वगैरे आहे, बॅगा वगैरे ठेवायचे आहे तिथं. बॅगा ठेवायच्या आहे तिथं. बॅगा ठेवासाठी लाकर तिकडे पाहून राहिलो आम्ही. तिथं आता बॅगा वगैरे ठेवल्या आम्ही लाकरमध्ये. हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झालो आहो. आता कोल्हापूरच्या मंदिरामध्ये आलो आहो. अंबाबाईचं मंदिर, महालक्ष्मीचं मंदिर पण म्हणते कोल्हापूरचं. आता रांगेत लागून राहिलो आता दर्शनासाठी. हार वगैरे फूल वगैरे घेतले आता. या मंदिराचा परिसर आहे कोल्हापूरला. महालक्ष्मी अंबाबाईचं मंदिर आहे पुराण्या काळाचं. बाहेरचा परिसर आहे पूर्ण. दर्शन वगैरे झालं, पण आता तिथं नका फोटो व्हिडिओ अलाउड नसल्यामुळे व्हिडिओ वगैरे काढला नाही. आता बाहेर निघून राहिली मी दर्शन झाल्यानंतर. आता बाहेरचा परिसरचा व्हिडिओ काढून राहिला, दाखवून राहील तुम्हाला. फोटो वगैरे आम्ही काढून राहिलो. माझी मुलगी न मी आहे. असं कोल्हापूरचं दर्शन झालं आमचं आता.